नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली चारशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर आहे तीन हजार दोनशे एक, कमाल दर आहे चार हजार तीनशे एकोणसत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आली एकशे अठरा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे पाच, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आली तेहतीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे सत्तर, कमाल दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली साडेतीन हजार क्विंटल, किमान दर आहे चार हजार पंचवीस, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंचावन्न रुपये.